तर नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आपण पट्टी कंपाऊंड मारून घेतलं, तर कसं वाटतंय? <laughs> काय झालं, इथं गरजेचं होतं पट्टी कंपाऊंड मारायचं. मी उशिराच मारणार होतो, पण इथं ती फॅन ड्रिपचं प्रमाण बी भरपूर वाढलं आणि झाडं लावायच्यात महत्त्वाची म्हणजे इकडं बेकार ऊन लागतंय उन्हाळ्यात आणि इथं आपलं एवढंच बाबळ आहे, ही रोडवर आहे, ही कधी बी तुटू शकते. पण आता झाडं लावायला चालू करतो, म्हणजे परत आपल्याला कसं गारवा लागेल. आणि झाड लय महत्त्वाचं आहे, सगळ्यालाच माहिती आहे. उन्हाळ्यात लय राख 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 होतोय, लय बेकार ऊन पडतं इकडं. तर हे आपलं फ्रंटला असं एवढं मारलंय बघा. आणि हे बघा इकडं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि 2025मध्ये आपण काय काय कमवलं आहे, म्हणजे 2025 आणि 24चं काय अचिव्हमेंट आहे, प्रत्येकाने काय ना काय कमवलेलं असतंय. मी पण काहीतरी कमवलं आहे, हे तुम्हाला मी व्हिडिओच्या हे आपलं पट्टी कंपाऊंड दाखवल्याच्या नंतर दाखवतोय. पट्टी कंपाऊंड आपण कसं मारलं आहे, आतून बितून आपला काय प्लॅन आहे. तर प्रत्येकजण कमवतच असतो आणि प्रत्येकाने परत 2026चं कोणी ना कोणी टार्गेट ठेवतंच. तर लोक म्हणतात की फोर व्हीलर कधी घेतोय? फोर व्हीलर घेणार नाही मी लवकरच, का तर गरज नाही त्याची. गरज असेल तर माणसाने वस्तू घ्यावी, नाही तर लोकांना शायनिंग मारण्यासाठी, लोकांना धावण्यासाठी आपलं ते बरोबर नाही. झालं ना त्या बघा. तर कधी लोकांना दाखवण्यासाठी वस्तू घेत जाऊ नका. पहिलं आपल्या परिस्थितीचा विचार करत जावा, का तर दुसऱ्याला दावण्यात आपली जिरून जाते. त्याच्यामुळे फोर व्हीलर काय आपण सध्या लवकर घेणार नाही आहे. घेऊ एक 2-3 वर्षानंतर घ्यायचं चाललंय, ज्या आता सध्या तर गरज नाही आपल्याला तिची. तर चला आता कंपाऊंड दाखवतो आपलं कसं कशी झाडं वगैरे लावणार, थोडं नियोजन दाखवतो. आणि 2024-25मध्ये काय कमवलंय मी या यूट्यूबवरून, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चिवड्या चिवड्या तक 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 लय थंड वाजा लागली चिवड्या तुला. आ तका कसं करते. तर आपण काय ठरवलंय, इथून इथपर्यंत असं ही लाईन 1 फूट जागा आहे, इकडे झाडं लावायची ठरवले ती. आणि इथं काही नाही, पण हिथं पलीकडे इथं पण एक फूट जागा राहिलेली आहे खांद्या खांद्यात. तर ह्या का इथून हे पट्टा एवढाच ह्या नळापस्तोर झाडं लावणार आहे.
तर मित्रांनो, आमच्या इथं काल आहे ना कुत्री बा पिली आलती आणि एक पिल्लू तर तिथंच फसलेलं, पळून गेलं.
बरं, <laughs> काल कुत्रे आली होती कुठून तरी.
निघून.
हो, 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 हो. गप की चूप पडशील. तर हे आपली शान आन बान YouTube logo.
तर मित्रांनो,
आता इथपर्यंत काय करायचे, आता बघा ही सगळी आम्ही काल ही बाहेरचा सगळा मुरुम बाहेर काढलाय, ती सॉरी आतला बाहेरचा मुरुम आतमध्ये टाकून घेतलाय. आणि ही एवढे लाकडं ही मिस्त्री आता उद्या घेऊन जात आहे बघा. मिस्त्रीचं सामान आहे, आजच येतोय म्हणला, ये म्हणलं संध्याकाळीच, आम्हाला वैताग आला तुझ्या लाकडाचा. तर हे बघा आपलं कंपा कसं वाटतंय बघा.
तर मित्रांनो, हे बघा कंपाऊंड, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो, हे बघा, हे आपलं कंपाऊंड आणि ही बॅक साईड हे आतून घेतलंय आपण, का तर इकडे बॅक साईडला आपला काही समज येत नाही शूटिंगला जायला.
कंपाऊंड.
आणि ह्याचं तोंड नक्षीच बाहेर केलंय, का तर सध्या तर आपल्याला बाहेर शूट करण्यासाठी भारी दिसतंय.
तर मित्रांनो, फक्त आता आमचं गेट राहिलंय.
गेट.
त्याला बाबा किती दिवस लागणार गेटला?
2-4 दिवसांनी येतंय गेट.
2-4 दिवसांनी यायचंय.
आता आपण इथं सगळी अशी इथून झाडच लावणार आहे सगळं. म्हणजे झाडं म्हणजे आता मोठी मोठी कडेला लावायची आणि इथं जे मधल्या स्पेसमध्ये काय करणार आहे आपण, टमाटी, बटाटी, वांगी, सगळं गावरान.
इथनं कडाला अब येतो गौरान कशाला?
गावरान मित्रांनो खायला मिळत नाहीये. मी एका ठिकाणी गेलो होतो तर त्यांनी सगळी गावरानच झाडे लावली होती खाण्यासाठी खास स्पेशल.
आणि मित्रांनो, आम्ही इथं आहे ना, हो का, इथं आम्ही आहे ना मेथीची पेंड लावणार.
<laughs> मी तिची पेंड. आणि ही आपली पाण्याच्या टाकीनं लय सपोर्ट केला बरं का. पाण्याची टाकी जर मी बांधित नव्हतो ना तर लय वाट लागली असती. इकडं व्होल्टेजचा जरा प्रॉब्लेम आहे ना, अजून डीपी काय बसलेलं नाही. आणि इथून इथपर्यंत आपण बघू, अजून काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. हे सगळं मुरुम बिरुम सगळं हे
आणि मित्रांनो, उन्हाळ्यात पहिला उन्हाळा आलता तेव्हा आम्ही त्याच टाकीत पोहणार होतो. आता वरती टाकी केली आम्हाला पोवायला.
<laughs> ए ए, ए, काय चाललंय?
आणि पप्पा आहे ना,
लगेच लागलीच लागा. पाणी तर लयच लागतंय बघा, सारखं लक्ष द्यावं लागतंय. पाणी हीच जास्त उडवते. ए बाब्या, चल चला चला चला, पुढे चला.
पप्पा बॉल मिळाला मला.
मीच टाकलाय, बाहेर पडला होता बा. कुठं टाकताय खेळायला? कुंकड बी फेकताय, लक्षात राहत नाही तुमच्या. चला बाब्या, चला. ए दी बॉल तिला, दी खेळायला दे.
थांब, चल तिकडं मी.
चला चला पुढं चला.
पप्पा, कसं जायचं इकडनं?
पडचिन परी पडचिन. ओ बघ कशी मिठी चप्पल घातली नाही काय नाही ना आली ती बघा. ही काय हाणले ऐकतच नाही बघा. चल. तर बघू शकता सगळं आपलं असं प्लॅनिंग आहे. तर काय लोक म्हणतात काय बी धावतो आणि काय बी सांगतो. हे कसं असतं, ब्लॉगिंग ह्या शब्दाचा अर्थ काय? दैनंदिन तुम्ही काय करताय, कसं करताय, आणि ते काय लोकांना आवडतं, काय लोकांना आवडत नाही, तो विषय नाही. आता राहिला विषय आपला 2024 आणि 25मध्ये आपण काय अचिव्हमेंट केली आहे. तर आपण 2024ला मित्रांनो आपण ही जागा घेतली होती बघा. इथं फोटो काढले होते, आता फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच. आणि 2000 आपण सॉरी 24ला जागा घेतली आणि 25ला आपण हे बांधकाम केलं आहे. आता हे असंच ठेवणार आहे. हळूहळू हळू जसं पैसे येतील तसं हळूहळू हळू आपलं कंपाऊंड झाले. आता बघू पुढचं काय महत्त्वाचं आहे ते करायचं, लय गडबड नाही करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत 7 वर्ष झालं आम्ही या यूट्यूबवर काम करतोय.
तर मित्रांनो, वरती पप्पांनी माझंच नाव टाकलंय, लिहिलंय पांढरं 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 कलर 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 द्यायचं परत.
बरं बोलू का आता मी? झालं तुझं?
अशीच मदत लहानपणी हिच्या तोंडावर कॅमेरा धरला की बोलत नसायची आणि आता एवढी मदत बडबड करते.
चालव.
हां, बॉल बघा, ऐका हिचा बॉल बघा. आणि आता मधात येते ती सारखी बडबड बडबड करते ती. तर सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट म्हणजे आपण आपली प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला 15 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यात. Audumbar Gaware YouTube चॅनलला 3 लाख आणि एक आठवडेवारी आयडी आहे ज्याच्यावर आपण दर रविवारी व्हिडिओ टाकतो, तो मग त्याच्यावर झालेत आपले 75 ते 76 हजार सबस्क्रायबर. आणि फेसबुक आयडीला झालेले आहेत 6.5 ते 7 लाख झाले असतील. पेज वगैरे धरून तर मग पेजला 5 लाख आणि ह्याला 5 लाख, 1 मिलियन. आणि इंस्टाग्रामला आपले झालेले आहेत 5.75 लाख, म्हणजे 6 लाख होतीलच आता. आणि बाकीचे काय आयडिया आहेत त्या 1-1 लाखवाल्या आहेत इंस्टाग्रामच्या आयडिया. लय भरपूर काय काय आपल्यापाशी आहे, पण कंटाळा सांभाळायचा कंटाळा यायला लागलाय. तर thank you so much, असंच प्रेम राहू द्या. आणि तुम्ही पण दरवर्षी काय ना काय एक टार्गेट ठेवत जावा की ह्या 2026मध्ये आपल्याला हे करायचं आहे, 2027मध्ये. मी 2024मध्ये ज्यावेळेस जागा घेतली त्यावेळेस लगेच 2025चं प्लॅनिंग केला. आणि आपला साईड बिझनेस बी आहे, एवढं काय यूट्यूबच्या जीवावर बी नाही. साईड बिझनेस ज्वेलरीचं पण आपण काम करतो आणि साड्या पण विकतो ऑनलाईनच. त्याच्यामुळं यूट्यूब आणि प्लस हे दोन्ही मिळून आपलं बरंच काही समाधानानं.
तर मित्रांनो, मी पप्पाची चावी घेतली.
आणि सांगायचं म्हणजे हे तुम्हाला महत्त्वाचं राहिलं, हे पट्टी कंपाऊंड आपण 60 रुपये स्क्वेअर फुटानं बसवले बघा. 60 रुपये स्क्वेअर फूट आणि खडी, वाळू, सिमेंट आपलं. आणि जर कुठं काय प्रॉब्लेम आला उकराय बिकराय लात मारून तर JCB वगैरे, JCB नाही पण ते माणूस लावला आपण एक दिवस हजेरी ना.
थांबा पप्पा, कचऱ्यावाली गाडी आली, मम्मी सांगते.
जावा, कचरावाली गाडी आली. तर इथं तर आता चला, बाय बाय.
गाडी आली.
आज
Bye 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 bye.
असलंच आहे बघा, व्हिडिओमध्ये लय बडबड करते ती, लेकरं बोलूच देत नाही ते. आणि लेकरं शाळेत जरी गेली 2 तास तरी करमत नाही, असं वाटतं लय काहीतरी हरपलंय.
तर मित्रांनो, आमचा YouTubeचा लोगो आहे आणि पुढं माझं नाव आहे परी पापा की.
हा, ओके बस. तर चला एकदा पाणी मारतो आता, दुपार झाली, सकाळी मारले, आता अजून एकदा पाणी मारावं लागेल, ताजं आहे ना सगळं हे. Okay bye bye.